तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Car tractor ट्रॉलीवर आदळली, देवदर्शनाला जाणाऱ्या चौघांचा जागीच मृत्यू. तुळजापूर येथे देवदर्शनासाठी जाणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारचा लातूर नांदेडच्या महामार्गावरील महाळुंग्रा पाटीवर उभ्या उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला धडक होऊन झालेल्या अपघातात नांदेड येथील मोनू कोतवाल, शिवराज लंकाढाई, मंचक मंडके, नमरन कात्रे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. लातूरमधून भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. एका भीषण अपघातात 4 मित्रांचा जागीच मृत्यू झाला. देवदर्शनासाठी जात असताना हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार हे तरुण तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी जात होते, मात्र वाटेतच त्यांच्यावर काळाने घाला घातला. चौघांचाही यांच्या मृत्यूने कुटुंबियांसह मित्रपरिवारामध्ये शोककळा पसरली आहे. लातूर नांदेड महामार्गावरच्या महाळुंग्रा पाटी येथे कार आणि ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचा भीषण अपघात झालाय. नांदेडवरून तुळजापूर येथे दर्शनासाठी जात असलेल्या स्विफ्ट डिझायर गाडीने उसाने भरलेल्या ट्रॉलीला पाठीमागून धडक दिल्याने हा भीषण अपघात झालाय. दरम्यान या अपघातात 4 मित्रांचा जागीच मृत्यू झाला, तर कारमधील इतर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी लातूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तर मृत्युमुखी पडलेले 4 ही तरुण नांदेड येथील रहिवासी आहेत. मोनू कोतवाल, शिवराज लंकाढाई, कृष्णा मंडके आणि नमरन कात्रे अशी मृतांची नावे आहेत. या चौघांसह आणखी 2 जण नांदेडहून तुळजापूर येथे दर्शनासाठी निघाले होते. रविवारी पहाटेच्या सुमारास लातूर नांदेड महामार्गावर त्यांच्या गाडीला भीषण अपघात झाला. यात त्यांच्या चौघांचा जागीच मृत्यू झाला. गाडीचा चालक नमरन कात्रे याचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने कारने उसाच्या ट्रॉलीला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की गाडीच्या पुढच्या बाजूने चेंदामेंदा झाला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.